1 जुलै कृषी दिनाच्या निमित्ताने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील कृषी संजीवनी मोहिमेचा समारोप व तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी तसेच पीक स्पर्धेमधील विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. कृषी संजीवनी मोहीम कार्यक्रमाचा कालावधी 21 जून ते 1 जुलैपर्यंत होता. या मोहिमेमध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक दिवशी प्रत्येक गावातील शेतकऱ्यांच्या शेती बांधावर कृषी अधिकारी यांनी जाऊन शेती कमी खर्चात व योग्यरित्या कशी करावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले होते. ही मोहीम पूर्णतः यशस्वीपणे पार पडलेली असून कार्यक्रमाचा समारोप नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील चिखली वैद्य या गावातील शेतकऱ्यांच्या शेती बांधावर घेण्यात आला. यावेळी पंचायत समिती सभापती वैशाली रिठे, गटविकास अधिकारी विनोद खेडकर, तालुका कृषी अधिकारी राहुल माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी सरपंच, उपसरपंच, स्थानीय पदाधिकारी व पंचक्रोशीतील शेतकरी बांधव उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, उमेश चव्हाण यांचा नांदगाव खंडेश्वर येथून हा वृत्तांत.